नमस्कार, pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. हिंगणगाव येथून 32 ब्रास अवैध वाळू साठा जप्त. हिंगणगावच्या ग्रामस्थांनी दिली होती अवैध साठ्याची माहिती. राजरोसपणे वाळू सुरू असताना तलाठी यांनी माहिती का दिली नाही, नागरिकांमधून प्रश्न. अवैध वाळू उपसाकडे हिंगणगावचे तलाठी यांचे दुर्लक्ष, चौकशीची मागणी. वाळू चोरीतून तालुक्यात वाढत आहे गुंडगिरी. वाळू चोरांना वेळीच लगाम घालण्याची गरज. या बातमीचे प्रायोजक आहेत Hotel Royal Restaurant and AC Bar. आमच्याकडे व्हेज नॉनव्हेज जेवण मिळेल. सुसज्ज AC hall, जेवणासाठी स्वतंत्र व्यवस्था, फॅमिलीसाठी स्वतंत्र सोय, VIP सेवा उपलब्ध. पत्ता परंडा बार्शी रोड, सोनगिरी जवळ, तालुका परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील हिंगणगाव येथे महसूल विभागाच्या पथकानं अवैध वाळू साठ्याचा पंचनामा करून 32 ब्रास वाळू जप्त केली. ही कारवाई शनिवार दिनांक 22 मार्च रोजी करण्यात आली आहे. परंडा तालुक्यातील हिंगणगाव शिवारातील नदीपात्रातून वाळू तस्कर गेल्या अनेक महिन्यांपासून अवैध उत्खनन करून वाळूची तस्करी करीत आहे. हिंगणगाव येथून वाळूची चोरी करून बार्शीकडे चोरटी वाहतूक करण्यात येत असल्याची माहिती मिळाली आहे. गावाजवळच एवढा मोठा अवैध वाळू साठा असताना तलाठी यांनी का कारवाई केली नाही, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. हिंगणगावच्या जवळच बार्शी शिव रस्त्यालगत शासकीय जागेवर अवैध वाळू साठा असल्याची माहिती हिंगणगावच्या ग्रामस्थांनी तहसीलदार यांना दिल्याने तहसीलदार निलेश काकडे यांनी तात्काळ दखल घेऊन वाळू साठा जप्त करण्यासाठी महसूलच्या पथकाला आदेश दिले होते. तहसीलदार यांच्या आदेशाने नायब तहसीलदार विजय बाडकर, तलाठी गायकवाड, तलाठी धुमाळ, मोहसिन पठाण, तलाठी नंदकुमार तोडकरी, बारसागडे, कोतवाल गोमासे यांच्या पथकाने अवैध वाळू साठ्याचा पंचनामा करून वाळू तहसील कार्यालयात आणण्यात आला आहे. दुपारी 4 वाजेपासून ते रात्री 2 ते 3 वाजेपर्यंत वाळू साठा जप्त करण्याची कारवाई सुरू होती. नदीकाठच्या गावात मोठ्या प्रमाणात वाळू चोरी होत असल्याने त्या सज्जाच्या तलाठ्यांना सतर्क राहण्याबाबत तहसीलदार यांनी सूचना द्याव्यात, अशी मागणी होत आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.